आपले पारंपरिक विदर्भीय स्टाईल मधले आपले मुठे एकदम रेडी आहे नागपंचमीसाठी. चला, उद्या कोण कोण बनवणार आहे, बनवा आणि मस्त असं कमेंट करा मला की खूप सुंदर झाले आहेत म्हणून. या पद्धतीने जर बनवले तर तुमचे मुठे हे बिघडणारच नाही. याला काही भागामध्ये पातोळी म्हणतात, तर काही भागामध्ये आणखी दुसरे काहीतरी नाव असतील, तेही आपण मला कमेंट करून कळवावे. चला तर मग एन्जॉय करा उद्या येणारी नागपंचमी. आपला खायच्या पानाचा वेल आणि आपण काही अशी मोठी मोठी खायची पानं तोडून घेऊया आणि या पानाला आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि निथळत ठेवूया. Hello friends, good morning. आज आपल्याकडे काय आहे तर आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीसाठी आपण काय बनवणार आहोत तर विदर्भ स्पेशल मुठे. तर ते कसे बनवतात, चला तर ते मग बघूया. कुणाकुणाला आवडतात नागपंचमीचे मुठे? आपण खूप चांगल्या प्रकारे मुठे बनवूया की ज्यांना खावंसंही वाटत नसेल त्या लोकांसाठी सुद्धा आपण खूप सुंदर असे मुठे बनवणार आहोत. तर चला, त्यासाठी आपण काय घेणार आहोत तर मी इथे घेतलेला आहे एक नारळ आणि 2 वाट्या घेतलेली आहे तांदळाची. तर ही वाटी आहे, या वाटीच्या साहाय्याने आपण ही 2 वाट्या तांदळाची पिठी घेतलेली आहे आणि 5 काजू घेतलेले आहे, 3-4 बदाम घेतलेले आहे आणि 3 आपण अक्रोड घेतलेले आहे. तर याची आपण छान भरड करून घेऊया जाडी जाडीशी याच्यात टाकायला. आणि ही आहे खसखस आणि ही आहे जायफळ आणि वेलदोड्याची पूड. तर एवढ्याशा साहित्यापासनं आपण खूप सुंदर असं पारंपरिक मुठे बनवणार आहोत. आणि आपल्याला याच वाटीच्या साहाय्याने आपण 2 वाट्या पिठी घेतलेली आहे, तर 1 वाटी आपण गूळ घेतलेला आहे. तो गूळ आपण चिरून घेतलेला आहे. हा श्रीजीचा गूळ आहे. तर याला आपण छान चिरून घेऊया या वाटीभर. आणि आता आपण काय करूया की गॅस पेटवून घेऊया. आणि ज्या वाटीच्या साहाय्याने आपण पिठी घेतलेली आहे त्याच वाटीच्या साहाय्याने आपण 2 वाट्या पाणी टाकून घेऊया याच्यामध्ये.
पाण्यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकून घेऊया आणि 1 चम्मच याच्यामध्ये आपण साजूक तूप टाकून घेऊया आणि याला उकळी काढून घेऊया, कारण पीठ गार व्हायला आणि पीठ मळून घ्यायला सगळ्यात जास्त वेळ लागतो. बाकीचं जे साहित्य आहे किंवा जे सारण आहे ते लवकरच होतं, म्हणून आधी आपण पीठ मळून घेऊया आणि मग आपण जे मुठ्यामध्ये जे सारण भरल्या जाते त्याची आपण तयारी करूया. आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण सगळी तांदळाची पिठी याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला छान असं मिक्स करून घेऊया. हे मेजरमेंट परफेक्ट आहे. आणि आता आपण याला छान असं मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिट याला आपण बघू शकतात हे छान झालेलं आहे. आता याला आपण झाकण ठेवून एक वाफ आणूया. मिक्स झाल्यानंतर याला वाफ आणूया. मिक्सरचं भांडं घेऊया आता आणि आपण हे खोबरं छान काय म्हणू शकतो आपण याला फोडून घेतलं, त्याची साल सगळी काढून घेतली, पण मी ही साल नाही काढली, मी याला जशानं तसंच ठेवलं आहे आणि मला आवडतं ते. आपण काढू शकता, कारण ते एरवी गुळामध्ये मिक्स झाल्यानंतर तो कलर काही दिसत नाही आणि हे सॉफ्ट आणि छान लागतं, मला आवडतं म्हणून मी टाकते. जर तुम्हाला नको हवं असेल तर तुम्ही मागची ही बाजू आहे नारळाची ती काढू शकता आहात. तर आपण इथे हा पूर्ण एक अख्खा नारळ घेत आहोत. आता याचे बारीक बारीक तुकडे करून घेऊया आणि याला आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया या सगळ्या नारळाला. आपण हे भांडं उतरवून घेऊया तांदळाच्या पिठीचं आणि आता इथे गॅसवर कढई ठेवूया आणि याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकूया. चम्मचभर आपण याच्यामध्ये तूप टाकूया आणि याच्यामध्ये जे आपण काजू बदाम जे आपण बारीक करून घेतलेले आहे आणि अक्रोड ते आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला हलवून घेऊया. याच्यातच आपण खसखस पण टाकून घेऊया. ही जवळजवळ पोहे खायच्या चम्मचनी 2 चम्मच असेल तर आपण एवढी इथे खसखस टाकून घेऊया. याच्यासोबत यालाही भाजून घेऊया. ही लगेच अर्ध्या मिनिटामध्ये ही तडतडायला लागेल.
बघा, आपल्याला आवाज येत असेल तडतडण्याचा. तर याच्याचमध्ये आपण हा जो नारळाचा जो चव केलेला आहे, बारीक केलेला आहे, बघा हा सगळ्याच्या सगळा आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि याला मिक्स करून घेऊया. फुलले रे क्षण माझे फुलले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे, मेहंदीने हो शकुनाच्या शकुनाच्या मेहंदीने सजले रे क्षण माझे सजले रे. आता याच्यामध्येच आपण हा जो आपण एक वाटी जो आपण गोळ चिरून घेतलेला आहे तोही याच्यामध्येच टाकायचा आहे. आणि आपला नारळ ओला असल्यामुळे त्याच्यात आपल्याला पाणी, दूध काहीही टाकण्याची गरज नाही आहे, कारण हा याच्या गरमीनेच तो वितळून जाईल. बस आपल्याला याला थोडं घट्ट करायचं आहे. आणि याच्यासोबतच आत्ता आपण याच्यामध्ये जायफळ आणि वेलदोड्याची पूड आपण टाकून घेऊया. म्हणजे आपलं सारण आता रेडी झालं. प्रीत ही रीत ही समजेना, जडला का जीवा समजेना, कशी सांगू मी, कशी सांगू मी माझ्या मनीची व्यथा रे, मेहंदीने शकुनाच्या मेहंदीने फुलले रे क्षण माझे फुलले रे, सजले रे क्षण माझे सजले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे, सजले रे क्षण माझे सजले रे.
आपलं गाणं म्हणून होईस्तोवर आपलं सारण रेडी झालेलं आहे. बघा, आपला गूळही मस्त मेल्ट झालेला आहे आणि आपलं सारण एकदम असं परफेक्ट झालेलं आहे. आता गॅस आपण बंद करूया आणि आपण जे तांदळाची जी पिठी तयार केलेली आहे तिला आपण मळून घेऊया. या पिठाला आपण आता छान असं मळून घेऊया. बऱ्यापैकी हे गार झालेलं आहे, पण थोडं गरमच आहे. तर मी पाणी ठेवते जवळ. 5 मिनिट मळल्यानंतर आपलं पीठ मस्त असं रेडी झालेलं आहे. आता आपलं सारण पण आता आपण बघू शकतो की आपलं गार झालेलं आहे. तर आता आपण लगेचच आता हे झालं की आपण भरायला घेऊया. आपण इकडे गॅसवर पाणी ठेवूया उकळायला आणि आपण लगेच लगेच भरून आपण वाफवायला ठेवून देऊया. गॅस पेटवून घेऊया. कढईमध्ये आपण पाणी टाकलेलं आहे थोडंसं आणि ही चाळणी आहे, ही चाळणी आपण याच्यावरती ठेवूया अशी आणि याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि याला आता आपण उकळी येऊ देऊया आणि आता आपण आपलं भरून घेऊया. तर आपण बघू शकतात की आत्ता आपलं पीठ आता मस्त मळून झालेलं आहे आणि आपण एक चॉपर घेतलेला आहे ज्याच्यावरती आपण गूळ बारीक केला होता आणि ही खायची पानं आहेत. आपण 6-7 पानं घेतलेली आहेत. तर आता आपण याच्यावरती भरून घेऊया. तर याला तेल वगैरे काही लावण्याची गरज नाही आहे. असं पान घेऊया आणि असा गोळा घेऊया. पारंपरिक पद्धतीने जेव्हा करतात तर जेव्हा जसं मोदक भरतात ना तसंच महाराष्ट्रातले लोकही करतात. असं खड्डा करून भरतात आणि असे गोळे करून थोडे फ्लॅट करून कचोरीसारखे ते वाफवून घेतात या साईजचे. पण आत्ता आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर असं छान आपण पूर्ण पानभर करून घेऊया, पातळ पातळ.
असं पानभर आता आपण भरून घेतलेलं आहे आणि आता हे सारण आपण असं या साईडला ठेवूया आणि याला असं दुमडून घेऊया आणि पॅक करून घेऊया. न खाणाराही व्यक्ती जर या मुठ्याला खाणार नाही, याच पद्धतीने कोकणामध्ये पातोळी बनवतात, तर मी त्याच पद्धतीने थोडीफार बनवत आहे. फक्त 10 किलोमीटरवर संस्कृती बदलते तसा आपला हा पदार्थ आहे. असं छान आपण असं पॅक करून घ्यायचं, बघू शकता. हे अलगद असं शिजल्यानंतर निघतं मग ते. तर हे आता आपलं रेडी झालेलं आहे. तर आता आपण असे बाकीचे पण करून घेऊया. आता एक नवीन पद्धत तुम्हाला सांगते की एक आपण असा छोटासा गोळा घेऊया. आता हा छोटासा गोळा आपण घेतलेला आहे आणि या गोळ्याला आपण इथे ठेवलं की हे हाताने पसरण्यापेक्षा हे एकसारखं लाटण्याला आपण तेल लावून घ्यायचं आणि लाटण्याने लाटून घ्यायचं, या पानाला पलटवायचं. हे असं पूर्ण जेवढं पान आहे तेवढं या पानाला असं पसरून घ्यायचं. आणि आता याच्यावरती आपण हे सारण भरून घ्यायचं. एक साईडने भरायचं आणि दुसऱ्या साईडने असं दुमडून घ्यायचं करंजीसारखं असं. आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, तर आता आपण याच्यावरचं झाकण काढून घेऊया आणि बघू शकता आहात. आणि याच्यावर ही पानं आपण अशी ही जे दोन झालेली आहेत हे ठेवून घेऊया आणि यांना वाफवून घेऊया. तोवर आपण जशी जशी बनतात तशी तशी ठेवूया. परत एक पान घेऊया आणि सारण घेऊया, याचा गोळा करूया असा, याच्यावर ठेवूया. हाताने थोडंसं असं पसरून घ्यायचं. खायच्या पानाचा याला बघू शकता आहात की कशा लाईन्स आलेल्या आहेत. आणि असं पसरून घेतलं की मग याला लाटण्याने करायचं हलक्या हाताने.
असं पसरून घ्यायचं आणि याच्यामध्ये सारण ठेवायचं या साईडला आणि असं दुमडून घ्यायचं. आपण हे काढून पण घेऊ शकतो. अशी मस्त या पानांची आपण जे पानं आता ठेवले आहेत ना, त्या पानांची अशी सुंदर अशी खायच्या पानाची, जसं पानठेल्यावरती गेल्यावरती कसं असा सुंदर असा पानांचा खुशबू येतो आपल्याला, तशी इथं ॲरोमा असा पूर्ण घरभर पसरलेला आहे. आणि असेच आता आपण 5-6 बनवून घेऊया आणि 10 मिनिट आपण याला बरोबर घड्याळीच्या काट्यावर आपण 10 मिनिट याला वाफवून घेऊया. फ्रेंड्स, आपण 10 मिनिटानंतर उघडून बघूया. बघू शकता आहात की मुठे एकदम रेडी झालेली आहेत. तर आता याला आपण काढून बघूया. गरम आहेत हे, सावकाश काढूया आपण. मस्त असे छान असे आपले झालेले आहेत. तर आपण याला थोडंसं गार करूया आणि काढून घेऊया. आता ह्या गार झालेल्या आहे, वाफ निघून गेलेली आहे. आता आपण याला हातावर घेऊ शकतो. तर हे बघा, असं इझिली असं हे निघतं. असं आरामात याला ओढायचं. जसं केळीचं पान जाडं असतं, हळदीचं पान जाडं असतं, किंवा वडाच्या पानावर पण बनवतात, वडाचे पानं पण जाडे असतात. पण ही जे खायची पानं असतात ना, ही थोडी पातळ असतात, बरोबर आहे. तर त्याच्यामुळे ही थोडीशी काढायला आपल्याला जड जाते, पण निघतात. बऱ्यापैकी गरम आहे आत्ताही, त्याच्यामुळे काढताना थोडंसं आपल्याला त्रास होत आहे. तर हे बघू शकता आहात, आपली ही अशी मस्त निघालेली आहे. मी ताटात ठेवून आपल्याला दाखवते. तर मी एवढ्या काढून घेतलेल्या आहे 4. तर आपण बाकीच्या पण काढून घेऊया. बघा, हे असं हातावर घ्यायचं आणि असं हळूहळू याला ओढायचं. असं खूप असं जड नाही जात काढायला, पण जातं थोडंसं किंचित, जसं केळीच्या पानाचं भरकन निघतं. हे एक निघाला, हेही तसंच काढून घेऊया आपण.
बघा, हेही इझिली निघालेलं आहे आणि मस्त पानाला पूर्ण आकार आलेला आहे पानाचा, खायच्या पानाचा. आणि सेंट तर तुम्ही विचारूच नका, एवढी सुंदर अशी खुशबू येत आहे म्हणून सांगू, पूर्ण घरभर असं पूर्ण घर असं दरवळून गेलेलं आहे. तुम्हाला पूजेमध्ये अगरबत्ती लावण्याची गरज नाही, एवढा सुंदर त्याचा घमघमाट सुटलेला आहे. तर हे आता आपले असे सगळे निघालेले आहे. याच्यावर मस्त अशी तुपाची धार टाकायची आणि मस्त चालू द्यायचं.